Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या हिवरा बाजार येथील सहासष्ट वर्षीय शेतकरी यांच्या शेतावर दुसऱ्या शेतकऱ्याने अतिक्रमण केल्याबाबत प्रशासनाला वारंवार पत्र देऊनही कुठलीही कारवाई न झाल्याने एकोणतीस फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय रामटेक समोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार हिवरा बाजार येथील अनुसूचित जातीची सहासष्ट वर्षीय म्हातारी श्रीमती गौराबाई गडी वासनिक यांची हिवरा बाजार येथे पटवारी हलका नंबर अठ्ठावीस येथे एकशे अठ्ठावीस एकशे एकोणतीस सर्वे क्रमांकाची वडिलोपार्जित शेतजमीन आहे. यांच्या हद्दीत गैरअर्जदार प्रमोद आनंद गिरी यांनी बळजबरीने शेतजमिनीवर कंपाऊंड केले होते. याच संबंधाने मुख्यमंत्री सचिवालय Nagpur, विभागीय आयुक्त कार्यालय, पोलीस अधीक्षक Nagpur, पोलीस स्टेशन देवलापार, अपर तहसील कार्यालय देवलापार यांना लेखी तक्रार करण्यात आली होती. मात्र दोन वर्ष लोटूनही पत्रव्यवहाराविषयी कोणतीच कारवाई झाली नसल्याने व प्रतिपक्षाला अभय दिल्यासारखे चित्र असल्याने या अनुसूचित जातीच्या वृद्ध महिलेने तहसील कार्यालय रामटेक समोरील परिसरात आमरण उपोषण करण्याचा निर्धार केला आहे. बळजबरीने केलेल्या जागेवरील अतिक्रमण काढून अनुसूचित जातीच्या वृद्ध शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही त्यांची प्रमुख मागणी आहे.
माझ्या नाव रामू वासनिक आहे. माझ्या आईचा गौराबाई गडी वासनिक. अ, त्या गिरीना ते जागा घेतलेली दोन वर्ष झाले. आता त्यांना ते कुंपकरासाठी त्यांना मोजणी नाही केली, काही नाही केली. त्यांना कुंपकरासाठी त्यांना कंपाऊंड करायला चालू केलं तर आम्ही त्याला अडथळा दिला. अडथळा दिल्यावर मग त्यांना आईले मारझोड केली. ह्या आईला मारझोड करून शाने त्यांना तार कंपाऊंड केलं. त्या त्या रिपोर्ट द्यायला गेलो आम्ही, तिथून रिपोर्ट येऊन आला. आम्ही तहसील तहसीलदाराला, एडीओला, कलेक्टरला आम्ही हे पत्रव्यवहार केलं तर आम्हाला याच्यात काही न्याय भेटलेला नाही. एकशे एकोणपन्नास आम्हाला देऊन शानी चुपचाप ठेवला आम्हाला या लोकांना. आता आम्ही उपासनावर बसायचे आमचे पर्याय नाही. आम्हाला लेटर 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 देऊ देऊ आम्ही थकलो. कोणी आला नाही, नाही तहसीलदार आला एखादी चौकशी करायला, नाही काही आला. आणि त्यांना त्यांना एकही आम्हाला लेटर दिलेलं नाही आणि त्यांना ह्या पद्धतीनं असं असं केलं आहे. उपोषणावर माझी आई, मी, पुरा परिवारच बसणार आम्ही. माझ्या मागण्या, आमची जागा आम्हाला मोकळी करून द्या.
maharashtra T V twenty फोरसाठी अजय मेहरकुळे, रामटेक.